विदुर नीती पाच सवयी ज्या माणसाला महामूर्ख बनवतात. साधू संत विद्वान विदुर, किती अद्भुत ज्ञान त्यांनी दिलंय. त्यांच्या शिकवणींमध्ये जीवनाचे असे काही रहस्य दडले जी समजली नाही तर माणूस स्वतःचा नाश करून घेतो. पण कोणत्या सवयी माणसाला पूर्णपणे मूर्ख बनवतात? कोणत्या चुका माणसाने टाळायला हव्यात? चला पाहूया त्या पाच सवयी ज्या तुम्हाला मूर्ख बनवू शकतात आणि कदाचित आधीच बनवल्या असतील. एक, विचार न करता बोलणे. कधी तुम्ही रागाच्या भरात काहीतरी असं बोलून गेलात का की नंतर पश्चाताप झाला, हे मी असं का बोललो, याला काय गरज होती, असा विचार डोक्यात आला का? बस, हेच विदुर सांगतात. जो माणूस विचार न करता क्षणिक भावनांच्या भरात, रागात, दुखात किंवा आनंदातही काहीही बोलतो, तो स्वतःलाच संकटात टाकतो. लोक त्याला गंभीरपणे घेत नाही, त्याच्या शब्दांना किंमत राहत नाही आणि मग तो स्वतःच स्वतःला मूर्ख समजू लागतो. शहाणा माणूस विचारपूर्वक बोलतो, योग्य वेळी बोलतो आणि योग्य शब्द वापरतो. दोन, वाईट संगती ठेवणे, आयुष्य बर्बाद करणारी चूक. तुम्ही कधी विचार केलाय का की तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या अर्ध्याहून अधिक समस्या तुमच्या संगतीमुळे आहेत? नाही. मग आता करा. विदुर सांगतात, जो दुष्टांच्या संगतीत राहतो तो लवकरच दुष्ट बनतो. वाईट लोकांसोबत राहणारा माणूस हळूहळू स्वतःच्या मूल्यांना गमावतो. कधी तो चुकीच्या मार्गावर जातो, कधी स्वतःची ओळख हरवतो आणि मग अखेर स्वतःच्या हाताने आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेतो. कोळसा हातात घेतल्यावर तो हात काळाच होतो ना? मग वाईट संगती ठेवून स्वतः स्वच्छ राहू शकतोस असं वाटतं का? तीन, रागावर ताबा नाही. मग तुमचे जीवनच नष्ट होईल. राग हा अग्नी आहे. आधी तुमचं मन जाळेल, मग तुमची बुद्धी आणि मग तुमच्या हातून असे काही चुकीचे निर्णय घेतले जातील की जीवन उद्ध्वस्त होईल. कधी एखाद्या जवळच्या व्यक्तीशी रागात भांडण केलंत आणि नंतर पश्चाताप झाला का? वाटलं कशाला इतकं बोललं, आता ही व्यक्ती कधीच परत येणार नाही. बस, याचसाठी विदुर सांगतात, जो माणूस रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही तो स्वतःचा नाश स्वतःच करतो. राग हा मूर्खपणाचा पहिला लक्षण आहे. जो रागाच्या भरात निर्णय घेतो तो आपली बुद्धीच गमावतो. चार. असंयमित जीवन, स्वतःच्या विनाशाचं निमंत्रण. आजपासून व्यायाम करायचा. नको रे, उद्या करू. या वर्षी पैसा वाचवायचा. अरे पण सेल चालू आहे, खरेदी करूया. नको रे, आता नशा सोडतो. ही शेवटची वेळ. आणि ती शेवटची वेळ कधीच येत नाही. विदुर सांगतात, जो माणूस आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवू शकत नाही तो स्वतःच्या विनाशाचा मार्ग स्वतःच तयार करतो. अति खाणे, जुगार, दारू, आळस हीच जीवन उद्ध्वस्त करणारी ओढ आहे. संयम ठेवला तरच यश मिळेल, अन्यथा तुमचे जीवन एका दिशाहीन वादळासारखं असेल. पाच. अहंकार, सर्वात मोठा शत्रू. कधी एखादा माणूस भेटला आहे का जो स्वतःला जगातला सर्वात हुशार समजतो? माझ्या इतकं कोणालाच कळत नाही असं समजणारे लोक कधी ना कधी आपटतातच. विदुर सांगतात, अहंकारी माणसाला सत्य कडू वाटतं आणि म्हणूनच तो स्वतःच्या चुका पाहू शकत नाही. अहंकार माणसाला एवढं आंधळं करतो की त्याला स्वतःच्या नाशाचं कारणही दिसत नाही आणि मग तो एक दिवस एकटा पडतो, पराजित होतो. अहंकार हा बुद्धीचा शत्रू आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात त्या दिवशी तुमचा नाश जवळ आलाय. निष्कर्ष, या चुका टाळा, अन्यथा तुम्हीच हसण्याचं कारण व्हाल. विदुर सांगतात की जो शब्दांवर, संगतीवर, रागावर, इच्छांवर आणि अहंकारावर नियंत्रण ठेवतो तोच खऱ्या अर्थाने बुद्धिमान आहे. आता तुम्ही ठरवा, शहाणे व्हायचं की मूर्ख.